वैचारिक सदाचरणाच्या पहिल्या प्रकारात मनुष्याच्या ठिकाणी लोभाविष्टपणाचा अभाव असतो. म्हणजे मनुष्यामध्ये लोभाविष्टपणा नसतो. लोभाविष्ट म्हणजे काय? लोभ म्हणजे एखाद्या वस्तूच्या किंवा व्यक्तीच्या प्राप्तीची मनातील तीव्र इच्छा म्हणजे लोभ. आणि लोभाविष्ट म्हणजे अशा लोभाने ताब्यात घेतलेला, लोभाच्या अधीन झालेला किंवा झालेले, अशा लोभाविष्टतेचा त्यामध्ये अभाव असतो. परधन आपले व्हावे अशी हाव म्हणजेच लालूच तो कधीच धरीत नाही. दुसऱ्या संबंधी दु:स्वास अथवा द्वेष यांना तो आपल्या विचारात स्थान देत नाही. आपल्या भोवतालचे प्राणी निर्वैर म्हणजे वैर नसलेले, शत्रुत्व नसलेले, सुखी, सुरक्षित आणि कोणत्याही प्रकारच्या शत्रुत्वापासून, दुश्मनीपासून आणि छळापासून दूर राहावे अशी त्याची इच्छा असते. त्याची दृष्टी सम्यक, सम्यक म्हणजे योग्य, आणि संकल्प म्हणजे निश्चय हे प्रमादरहित असतात. प्रमाद म्हणजे चुका आणि ते प्रमादरहित म्हणजे चुकारहित, म्हणजेच चुका नसलेले असतात. दुराचरण आणि सदाचरण यांचा मी असा अर्थ लावतो. भगवान बुद्ध म्हणतात, दुराचरण आणि सदाचरण यांचा मी असा अर्थ लावतो.